यांच्या डोक्यात सत्ता इतकी गेली की सत्तेसाठी काही पण केलं जात आहे. ज्या लोकांच्या हातात सत्ता आहे त्यांनी या सत्तेचा दुरुपयोग केलाय. ईडी सीबीआयला पुढे करून गैरप्रकार सुरू आहे. माझ्यावरही केस केली. अरविंद केजरीवाल यांनी दिल्लीत शिक्षण, आरोग्य, वीज या सुविधा दिल्या, मात्र त्यांना या केंद्र सरकारने तुरुंगात टाकण्याचं काम केलं. शेतकरी विरोधी धोरण असलेल्या सरकारला खाली खेचण्यासाठी आपल्या हक्कासाठी निलेश लंके यांच्या तुतारी चिन्हाचं बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार यांनी केलंय. राहुरी शहरात आज दिनांक 25 एप्रिल 2024 रोजी सकाळी पाण्याच्या टाकी परिसरात आमदार निलेश लंके यांच्या प्रचारार्थ आयोजित करण्यात आलेल्या प्रचार सभेत शरद पवार यांनी भाजप सरकारवर सडकून टीका केली. यावेळी बोलताना निलेश लंके म्हणाले की शेतकऱ्याचा पुत्र आहे, एकदा चान्स द्या, अभी नहीं तो कभी नहीं, एकदा विश्वास ठेवा. शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी लोकसभा बंद पाडणारा माणूस आहे, तुम्हाला अभिमान वाटेल असं काम करून दाखवीन. मी माणसावर प्रेम करणारा माणूस आहे, फक्त खोटं बोल पण रेटून बोल हा एक कलमी कार्यक्रम विरोधकांचा सुरू आहे. त्यांनी शिक्षण संस्था आणल्या का? मोठा उद्योग आणला का? माझ्यावर गुंडगिरीचा आरोप केला जात आहे, पण मी जर गुंडगिरी केली असती तर MID वाढली असती का? ज्या संस्था चांगल्या चाललेल्या तिथंही बोट घालण्याचं काम त्यांनी केलं. राहुरी कारखाना व मुळा प्रवरा कुणी बंद पाडल्या? राहुरीच्या शिवाजी शिक्षण संस्थेत एकही राहुरीतील शेतकऱ्याचा मुलगा घेतला का? मी कोरोना काळात अनेकांना जीवदान देण्याचं काम केलं. विकासाच्या मुद्द्यावर निवडणुकीला सामोरं जाणं गरजेचं आहे. कमरेच्या खालचं राजकारण करू नये. तुम्ही काचेच्या घरात राहता, असं निलेश लंके यांनी विरोधकांवर गंभीर आरोप केले.
स्थानिक कामगारांना न्याय मिळवून दिला तर ही MIDC एक दिवस सगळ्यात मोठी MIDC असेल आणि हा परिसर एकदम डेव्हलप असेल. अरे आम्ही त्या ठिकाणी उद्दिष्ट ठेवलं, उद्योजक लोकांना संरक्षण दिलं, स्थानिक कामगारांना न्याय मिळवून दिला. त्याचा परिणाम असा झाला, आज सुपा MIDC Ranjangaon चाकणपेक्षा सगळ्यात मोठी MIDC आज पाहायला मिळते, मिळते ना. जर आम्ही गुंडगिरी केली असती, दहशत केली असती तर वाढली असती MIDC, वाढली असती. फक्त आरोप करायचे, चुकीचं काहीतरी सांगायचं. अरे तुम्ही काय औद्योगिकरणासाठी केलं? आदरणीय पवार साहेबांनी महाराष्ट्रात ज्या ज्या ठिकाणी औद्योगिकरण झालं, MIDC आली, त्याचं सर्व ना सर्व श्रेय जातं ते आदरणीय पवार साहेबांना जाते. अरे साधा प्रवरा नगर सहकारी साखर कारखाना, आशिया खंडातला पहिला कारखाना सांगितलं जातं ना, आशिया खंडातला पहिला सहकारी साखर कारखाना म्हणून प्रवरा सहकारी साखर कारखान्याचं नाव घेतलं जातं. त्या कारखान्याची आर्थिक परिस्थिती पहा, 850 कोटी कर्ज. काय 850 कोटी रुपये कर्ज. जिथं चांगल्या संस्था चालल्या ना तिथं बोटं घालायच्या आणि त्या संस्था बंद करायचा यांना छंदच. गणेश सहकारी साखर कारखान्यात लक्ष घातलं, ताब्यात घेतलं आणि तो बंद पाडला.
राहुरी सहकारी साखर कारखान्याचं काय केलं? अरे चांगला चालला होता ना, चांगला चालला होता ना, त्यांच्या पद्धतीने करून द्या. तिथं लक्ष घातलं. तो राहुरी सहकारी साखर कारखान्याचं काय केलं? तो बंद पाडला. अरे नुसता बंद तर नाही पाडला, त्याची काय दुरावस्था केली माहिती आहे ना? मुळा प्रवरा संस्था बंद पाडली. मुळा सहकारी संस्था प्रवरा संस्था बंद नुसती पाडली नाही, 2200 कोटी रुपये शासनाचे पैसे सुद्धा थकवले. आणि त्या संस्थेचे चेअरमन कोण? म्हणजे तुम्ही विकासाच्या गप्पा मारता, तुम्ही काय केलं हे सांगा ना. राहुरी सहकारी साखर कारखान्याच्या वतीने ज्या संस्था चालू होत्या, शैक्षणिक संस्था, त्याचं काय केलं? त्या शैक्षणिक संस्थांचं काय केलं सांगा ना. शिवाजी शिक्षण प्रसारक संस्थेच्या माध्यमातून ज्या शिक्षण संस्था चालू होत्या, मेडिकल कॉलेज चालू होतं, त्याची काय परिस्थिती? कुठल्या सभासदाच्या मुलाला ऍडमिशन दिलं का? इंजिनिअरिंग बंद पाडलं. म्हणजे यांनी संस्था उभ्या करण्यापेक्षा संस्था संपवण्याचा घाट घातलेला आहे. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे, अभी नहीं तो कभी नाही. हा, माझी जी ओळख निर्माण मी केली ती कुठल्या माध्यमातून निर्माण केली? कामाच्या माध्यमातून निर्माण ओळख केली. आम्ही ओळख जी निर्माण केली कामाच्या माध्यमातून, 24 तास 365 दिवस लोकांची सेवा करण्याचं काम हा तुमचा निलेश लंके, हा तुमचा भाऊ करतो. यावेळेस कोविड सारखी महामारी आली, या भागातील सुद्धा कित्येक पेशंट होते. कोविड सारखी महामारी आली त्यावेळेस मी माझ्या जीवाची पर्वा नाही केला, कुठला विचार नाही केला. माझ्या समोर एकच ध्येय होतं, माझा माणूस ना माणूस वाचला पाहिजे, माझा प्रत्येक घर ना घर वाचलं पाहिजे. या भूमिकेतून मी त्या ठिकाणी काम केलं. 33,000 लोकांना आपण त्या ठिकाणी रुग्णसेवा दिली, 33,000 लोकांना जीवनदान दिलं. त्यावेळेस आदरणीय पवार साहेबांनी सुद्धा मला किती वेळा सांगितलं, अरे तू तुझ्या जीवाची काळजी घे, तू सुरक्षित राहिला तर लोकांची सेवा करू शकतो. मी साहेबांना सांगितलं, साहेब माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी माझ्या लोकांच्या सुरक्षिततेसाठी मी झटणार आहे. माझ्या लोकांसाठी मी त्या ठिकाणी माझा प्राण गेला तरी चालेल, पण माझे लोक सुरक्षित राहिले पाहिजे. आज यांनी काय केलं? 4-6 लोकांना आताच्या दाराचं म्हणलं काय लावा कोविड सेंटरची चौकशी. अरे काय ते प्रतिष्ठानच्या वतीने कोविड सेंटर चाललं, त्याची काय चौकशी लावता? 4-6 लोकांना बरोबर घ्यायचं आणि सांगायचं इकडं चुकीच्या पद्धतीने त्रास द्या, तिकडे चुकीच्या पद्धतीने त्रास द्या. अरे विकासावर बोला. तुम्ही आज सांगताना 50-60 वर्षापासून आमच्या जिल्ह्यावर आम्ही नेतृत्व केलं, मग तुम्ही आज या निवडणुकीला सामोरं जात असताना तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर निवडणुकीला सामोरं जाणं अपेक्षित होतं. तुम्ही सांगायला पाहिजे होतं की आम्ही 50 वर्षामध्ये हा बदल घडवला, आम्ही 5 वर्षात हा बदल घडवला, हे तुम्ही सांगायला पाहिजे. मी एक दिवस खाजगी पवार साहेबांशी चर्चा करीत असताना सांगितलं, साहेब तुम्ही एवढा गाडीने प्रवास करता, एवढं ट्रॅव्हलिंग करता तुम्ही, तुम्ही हेलिकॉप्टर वापरीचा, हेलिकॉप्टरने प्रवास करीचा. साहेबांनी मला सांगितलं, साहेब मला म्हणले मी कित्येक वर्ष झाले राजकारणात, मी ह्या समाजामध्ये राजकारणात आल्यापासून मी काही बदल घडवले आणि काही बदल घडवणे अपेक्षित आहे. मग मी ज्या वेळेस रस्त्याने प्रवास करतो, एखाद्या गावात थांबल्यानंतर मला म्हणले तुमच्या लक्ष ठेव. मी एखाद्या गावात थांबल्यानंतर शेतकऱ्यांना विचारतो, पाणी आहे का, काय पीक आहे, काय परिस्थिती तुमची, ह्या विचार करतो मी. आणि ज्यावेळेस रस्त्याने जाताना पाहतो पिकाची परिस्थिती काय, त्या ठिकाणची परिस्थिती काय, हे सगळं पाहतो. काय आपण काय बदल घडवले आज पाहायला मिळतं आणि यानंतर काय बदल घडवणं अपेक्षित आहे. 100 वर्षाचा विचार करणारा हा पर्वत आपल्या बरोबर असल्यानंतर या शक्तीला म्हणजे.
याप्रसंगी माजी मंत्री आमदार प्राजक्त तनपुरे म्हणाले की भाजप ईडी सीबीआयला बरोबर घेऊन आवाज उठवणाऱ्या विरोधी पक्षाचा आवाज संपवण्याचं काम करत आहे. हे शेतकरी विरोधी सरकार आहे. खासदार कसा असावा तो सर्वसामान्य लोकांचा प्रश्न सोडवणारा. मग यासाठी निलेश लंकेंना सर्वात जास्त लीड राहुरातून देण्याचं काम केलं जाणार असल्याची माहिती आमदार प्राजक्त तनपुरे यांनी दिली.
अरे 4 तारखेला तुम्हाला कळेल राहुरी तालुका काय चीज आहे. साहेबांसमोर या ठिकाणी खात्री देतो की राहुरी विधानसभा मतदारसंघामध्ये मागच्या वेळेस सगळं लीड तोडून मला जेवढं विधानसभेचं लीड मिळालं त्याच्यापेक्षा जास्त लीड राहुरी विधानसभा मतदारसंघ देणार आहे. काही कोणी माझ्याबद्दल काही आदेश बिदेश काय, हाच आदेश मी ऐकत असतो. आदेश आला काय, इथं बसलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याने उद्यापासून झोकून देऊन काम करून त्या ठिकाणी प्रत्येक आपल्या वाडी वस्तीवरती फक्त तुतारी आणि तुतारीच वाजली पाहिजे याची काळजी घ्यायची. अरे या डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखान्याची निवडणूक मला वाटतं जी काय आता 5 वर्षापूर्वी पार पाडली, त्या निवडणुकीमध्ये आताचे आपले समोरचे उमेदवारांची भाषणं जरा ऐका, त्यांची भाषणं जरा आठवा. 5 वर्षापूर्वी आज जे आता आश्वासन देतात, काय तर म्हणे एक काम तर कुठलं झालं तर म्हणे उड्डाण पूल, उड्डाण पुलाच्या नावावर भांडवले. अरे अरे शहरामध्ये वेगवेगळ्या शहरामध्ये जावा कित्येक उड्डाण पूल बनतात, पण या भाजपच्या सरकारला 10 वर्षामध्ये एक उड्डाण पूल बांधायला 10-15 वर्ष तुम्हाला लागले, तुमचं अपयश आहे त्या ठिकाणी. आणि तेवढ्या एका भांडवलावरती तुम्ही फक्त मतं मागता आणि पुढची आश्वासनं तुम्ही तुमच्या पुढच्या आश्वासनावरती का मी विश्वास ठेवायचा? या राहुरी तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी, या राहुरी तालुक्यातल्या ऊस उत्पादकांनी त्यांची 5 वर्षापूर्वीची कारखान्याच्या सभेतली भाषणं आठवा. सांगितलं होतं कुठल्या तरी बँकेचं म्हणे 150 कोटी का 100 कोटी काहीतरी कर्ज आम्ही मंजूर केलेलं आहे आणि लगेच त्या ठिकाणी अरे कुठली बँक, आमचे सभासद वाट बघत राहिले, आता या बँकेचं कर्ज, कुठल्याही बँकेचं कर्ज आलं नाही, काही नाही. आमच्या सभासदांच्या मुलांना जे काय आयुर्वेदिक कॉलेज आहे कारखान्याचं, तिथं म्हणे गोरगरीब सभासदाच्या सामान्य मुलाला मोफत त्या ठिकाणी शिक्षण मिळेल अशा पद्धतीचं देखील वक्तव्य होतं त्यांच्या त्या सभेमध्ये. पण मात्र इथं माझ्याकडे कित्येक त्यांच्याच पार्टीचे सभासद आहेत, त्यांच्याच पार्टीचे लोक आहेत, आता मी नावं सांगत नाहीत, ते सांगणार आम्ही काम करणार बरोबर त्यांचं म्हणून, काम म्हणजे तसं काम करणार.
महाविकास आघाडीचे सरकार गेले तेव्हा 2000 कोटींचा फंड शेतकऱ्यांच्या वीज वितरणासाठी शिल्लक होता. मात्र या शेतकरी विरोधी सरकारने शेतकऱ्यांना रोहित्र दिलं नाही. या सरकारने अनेक प्रकल्प बंद करण्याचं काम केले, असा आरोप आमदार तनपुरे यांनी केलाय. यावेळी व्यासपीठावर माजी खासदार प्रसाद तनपुरे, माजी मंत्री आमदार प्राजक्त तनपुरे, श्रीरामपूर मतदारसंघाचे आमदार लहू कानडे, जिल्हा अध्यक्ष राजेंद्र फाळके, प्रेरणा पतसंस्थेचे सुरेश शेठ वाबळे, नगरचे शिवसेना प्रमुख शशिकांत गाडे, वाबळेश्वर दूध संघाचे माजी अध्यक्ष रावसाहेब मस्के, दादाभाऊ कळमकर, राहुरी बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे, संदीप वरपे, अमृत धुमाळ, योगिता राजळे, राजूभाऊ शेटे, अरुण कडू, बाळासाहेब आढाव, सुरेश निमसे, धनराज गाडे, दादासाहेब पवार, प्रकाश देठे, मच्छिंद्र सोनवणे आदी उपस्थित होते. यावेळी आमदार लहू कानडे, राजेंद्र फाळके, राजेंद्र आघाव यांनी मनोगत व्यक्त केले. व्हिजन प्लस न्यूजसाठी मीनाश पटेकर, राहुरी.